दीपोत्सवाचा आज दुसरा दिवस आणि हा दिवस धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जातो. या धनत्रयोदशीला धन्वंतरी पूजनाला विशेष महत्त्व आहे. काय नेमकं या दिवशीचं महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊयात. आपण जर या ठिकाणी बघितलं तर डॉक्टर वैद्य विक्रांत जाधव यांच्या या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये सकाळी महापालिका आयुक्त कैलास जाधव यांच्या हस्ते धन्वंतरीचं पूजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर विधिवत अशी आरती करण्यात आली आणि जो पारंपरिक जो नैवेद्य आहे धन्वंतरीचा, त्याच्यामध्ये लाह्या बत्ताशा असतील, गुळाचा नैवेद्य असेल, असा नैवेद्य या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. या धन्वंतरी पूजनाचं नेमकं जे महत्त्व आहे ते विशद करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर विक्रांत जाधव. सर, काय सांगाल, आज धन्वंतरी पूजन आहे आणि या दिवशी आयुर्वेदाला किंवा त्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, काय सांगाल?
मुळात म्हणजे धन्वंतरी पूजन म्हणजे ज्या दिवशी धन्वंतरी या भूतलावरती आले समुद्रमंथनातून, तो दिवस म्हणजे धन्वंतरी पूजन. आणि धन्वंतरींचा वाढदिवस असं आपण त्याला म्हणू शकतो. धन्वंतरी जे घेऊन आले ते चार आयुध घेऊन आले, शंख, चक्र, जलौका आणि अमृतघट, ज्याला आपण अमृतघट हे मेडिसिनचं म्हणू शकतो. शंख हे वातावरणाची शुद्धी करण्यासाठी, चक्र हे सर्जरीचं प्रतीक आणि जळवा म्हणजे रक्ताच्या डिसऑर्डरसाठी. तर असे हे आयुधं घेऊन आले आणि आजही 5000 वर्षानंतर ह्या चार आयुधांनाच सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि त्यामुळे ह्या आजच्या घडीला धन्वंतरींचा आशीर्वाद आपण घेणं याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण कोविडसारख्या इराने गेले 19-20 महिने आपल्याला हैराण केलं आणि त्याच्यामध्ये मात्र धन्वंतरींनी आपल्याला स्थैर्य दिलेलं आहे ते त्यांच्या आयुर्वेदीय वनस्पतींपासून. आणि या आयुर्वेदीय वनस्पतीचं आणखी एक घडलं जगामध्ये की जे हर्बल म्हणून आयुर्वेद बघितला जात होता तर त्याला आयुर्वेदाचं स्वरूप आलं, हर्बलचं कन्व्हर्जन व्यवस्थितपणे आयुर्वेदाच्या शास्त्रामध्ये झालं आणि त्यामुळे आजच्या या धन्वंतरी जयंतीला खूपच जास्त महत्त्व आहे. मागच्या वर्षीची धन्वंतरी जयंती थोडीशी संकुचित होती, पण यावेळची धन्वंतरी जयंती जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने आणि धन्वंतरीने दिलेल्या आशीर्वादांची अनुभूती असलेली आहे आणि त्यामुळे ह्या धन्वंतरी जयंतीला खूप महत्त्व आहे.
खरं तर विश्वातले पहिले चिकित्सक म्हणून धन्वंतरीचं या ठिकाणी पूजन केलं जातं. आयुर्वेदाच्या अनेक वनस्पती आहेत, नेमका यात कुठल्या कुठल्या वनस्पतींचा समावेश आहे आणि त्याचा मानवी जीवनावर कसा सकारात्मक परिणाम होतो?
मुळात म्हणजे या दिवशी आम्ही वेगळ्या पद्धतीने आयुर्वेदीय वनस्पतींचं एक हे केलं की आयुर्वेदीय ज्या वनस्पती गेल्या 18 महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरल्या गेल्या आणि त्या वनस्पतीने स्थैर्य दिलं, आयुष्यासाठी स्थैर्य दिलं. त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की पहिली होती कोरफड, त्याच्यानंतर मिरं, दालचिनी, तमालपत्र या सगळ्या वनस्पती एकट्या मिळतात, पण एकट्या मिळत नसून ह्या जेव्हा एकत्र होतात त्यावेळेला त्यांनी कोविडवरती खूप चांगलं कार्य केलं. तर याच्यामध्ये विशेष करून मला कर्पूर तुळशीचा उल्लेख करावासा वाटतो. तुळशीचा एक प्रकार आहे कर्पूर तुळस की ज्याच्या पानांना कापराचा वास येतो आणि हा कापराचा वास जो असतो हा कापूर म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल कोविडमध्ये सबंध जग घरात कापूर ठेवत होतं, ते सुद्धा श्वासनलिका विस्फारण्यासाठी. पण ही तुळस जी आहे ही खाल्ल्याने आपल्या फुफ्फुसांची जी श्वासवाहिनी आहे त्या आपोआप विस्तारित जातात आणि त्याच्यामुळे त्याला अनन्यसाधारण म्हणतात. मग ह्या वनस्पतींचं सुद्धा पूजन या निमित्ताने आपण करूया की जेणेकरून ह्या वनस्पतींची अशी शक्ती वाढो की त्या शक्तीने कुठचाही जीवाणू विषाणू येवो तर त्या वनस्पती आपल्याला अबाधित ठेवतील, स्वास्थ्य राखतील.
खरं तर धन्वंतरीचं पूजन आज केलं जातं. विशेष असा नैवेद्य या धन्वंतरी देवतेला दिला जातो. त्यामध्ये गुळ असतील, धने असतील, लाह्या बत्ताशे असतील. हा नेमका जो आहे नैवेद्य, याला कसं महत्त्व आहे?
मुळात म्हणजे दोन गोष्टी लक्षात घ्या की आपल्याकडे जेवढं धर्मशास्त्राने जे जे प्रसाद सांगितलेले आहेत हे प्रसाद सगळे स्वास्थ्यकारक आहेत. म्हणजे जर तुम्ही सगळे जेवढे सण घेतले तर आजचा जो सण आहे धन्वंतरी जयंतीचा, तर त्या दिवशी तो दिवस येतो खरं तर शरद ऋतूमध्ये की ज्या वेळेला दिवसभर उष्णता जास्त असते आणि संध्याकाळनंतर गारवा असतो. पण ह्या उष्णतेचा एक वेगळा त्रास होतो. आपण अशक्तपणा जो असतो याचा अशक्तपणा पावसाळ्यातून येणारा तो अशक्तपणा घालवण्यासाठी महत्त्व असतं. म्हणून लाह्या आणि बत्ताशे हे आहे की जेणेकरून लाह्या पटकन पचतात, ताबडतोब शक्ती देतात. बत्ताशे हे साखरेचे असतात की जेणेकरून तुम्हाला एनर्जी देतात. आणि धने आणि गुळ, धने हे तुमची उष्णता कमी करतात आणि गुळाने तुम्हाला शक्ती येते. अशा स्वरूपाचा एक विशिष्ट प्रसाद यावेळेला मांडलेला आहे आणि धर्मशास्त्रकारांनी असं प्रत्येक सणाला आपल्याला केलेलं आहे. आणि या सणाचं किंवा या लक्ष्मीपूजनाचं आणि धन्वंतरी जयंतीचं आणखी वेगळं महत्त्व त्याच्यात प्रतीत केलं.
थंडीचे दिवस सुरू होत आहेत, जसं तुम्ही म्हटला का शरद ऋतू या ठिकाणी असं सुरू झालेला आहे, तसं जाणवतं देखील. या ऋतूमध्ये आहार कसा असावा आणि तो जेणेकरून माणसाला किंवा मनुष्याला त्याची बाधा होणार नाही, या आहाराचं कसं आपण महत्त्व सांगाल?
आहाराला आता सगळ्या अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आता आपल्याला निश्चित आणि नेमका आहार घेतला पाहिजे. आणि कोविडच्या 19 महिन्याच्या इराने दाखवलं आहे की तुम्ही जो आहार घेता तो कदाचित चुकीचा आहे. आणि मल्टिपल आहार मग आपण घेतला, त्या मल्टिपल आहारातून कुठच्याही कोणीही आपल्याला सांगावा आणि तो घेतला, पण कुठच्याही याच्यातून त्याचे वेगळं वेगळं चित्र आपल्याला दिसून आलं. त्याच्यामुळे आहार हा निश्चित. आता जर कोविडचा आहार आहे तो आपल्याला असा पाहिजे की मार्च महिन्यामध्ये कफाचा कुठचाही त्रास होऊ नये. एरवी आपण तेलकट तुपकट खूप मोठ्या प्रमाणात खातो या दिवसांमध्ये, पण या तेलकट तुपकटामध्ये सुद्धा तुम्ही वेलची, दालचिनी आणि सुंठ याचा वापर करायला पाहिजे. आणि हे स्निग्ध पदार्थ की जेणेकरून तुमच्या शरीराची शक्ती वाढेल अशा पद्धतीचे पदार्थ. गोड खाल्ल्यानंतर लक्षात घ्या की कफ वाढला नाही पाहिजे, त्यामुळे गोडानंतर तुम्हाला गरम पाणीच घेणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर सुद्धा गरम पाणी दिवसभर जर थंडीमध्ये घेतलं तर आपल्याला मार्चमध्ये जो अस्थम्याच्या लोकांना अस्थम्याचा त्रास होतो किंवा मार्चमध्ये कफाचा त्रास होतो, हा कफाचा त्रास अजिबात होणार नाही. त्यामुळे भरपूर घ्या, थोडं थोड्या वेळाने घ्या, तुमचा अग्नी असेल तेवढं घ्या. मांसाहारी लोकांनी मांसाहार घ्या, तुमची शक्ती वाढवा. कारण आज गेल्या 19 महिन्यामध्ये कदाचित पथ्यामुळे शक्ती कमी झाली असेल, पण ही शक्ती निश्चितपणे वाढवा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मार्चच्या उन्हाळ्यामध्ये जर कुठचा जीवाणू विषाणू आला तर तो तुम्हाला सगळ्यांची शरीर असं करा की त्याला तुमचं शरीर तोड देईल आणि तुमचं स्वास्थ्य राखेल.
हे होते वैद्य डॉक्टर विक्रांत जाधव. धन्वंतरी पूजनाच्या निमित्तानं त्यांनी जे काही पथ्य सांगितले आहे, कारण की शरद ऋतूला सुरुवात झालेली आहे आणि या शरद ऋतूमध्ये नेमका आहार कसा असावा हे देखील डॉक्टर वैद्य यांनी सांगितलं आहे. उमेश आवणकर, letsupp, Nashik.